तर त्याला कुठंतरी लांब टाकायचं, त्याला मानसिक वैतागायला लावायचं. आज खेड तालुक्याची परिस्थिती काय? खेड तालुक्यात कुठल्याही खात्यामध्ये बिगर पैसे देता काम होतं का? पत्रकार म्हणून माझा तुम्हाला प्रश्न आहे. होत असेल तर तुम्ही सांगा एखादं डिपार्टमेंट, महसूल खात्यातलं कुठल्या अधिकाऱ्याकडे काम चोख होते? पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, आणि लोक निवांत बसलेली आहेत. एक सो एक बडकर कारनामेवाले अधिकारी खेड तालुक्याच्या वाटेला येतात. आर्थिकदृष्ट्या सुबत होत चाललेल्या भागामध्ये पारदर्शक आणि निष्पाप काम करणारे लोकच दिसत नाही.
तुम्ही सांगितलं
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे.
आणि तुम्ही पण मागच्या वेळी काहीतरी स्वतंत्रपणे खाजगी साखर कारखाना काढणार असं काहीतरी म्हटलं होतं.
नाही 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 नाही, आता असा विषय.